राज्य शासनानं घेतलेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये ज्योतिबा विकास प्राधिकरणसाठी 259 कोटी 59 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या मंजुरीनंतर पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्ह्याच्या सह पालकमंत्री माननीय माधुरी मिसाळ यांनी कोल्हापूर दौऱ्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून श्री ज्योतिबा मंदिराला भेट देऊन श्री ज्योतिबा देवाचं दर्शन करून ज्योतिबा प्राधिकरण विकास आराखड्यासंदर्भात पाहणी केली. यावेळी त्यांनी ज्योतिबा मंदिराचे मूळ स्वरूप कायम ठेवून श्री ज्योतिबा मंदिराचा विकास केला जाईल व भविष्यात श्री ज्योतिबा हे तीर्थक्षेत्र मोठ्या नावारूपाला उदयास येईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, नायब तहसीलदार संजय वळवी, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी महेश पाटील, ज्योतिबा देवस्थान इन्चार्ज धैर्यशील तिवले तसेच ग्रामस्थ, भाविक व पुजारी इतर मान्यवर उपस्थित होते.
आज अहिल्याबाई होळकरांचा 300वी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने मागची कॅबिनेट ही चौंडीमध्ये त्यांच्या जन्मस्थानी झाली आणि त्यांच्या जन्मस्थानी आपला कोल्हापूरच्या अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आराखडा राज्य शासनाने मंजुरी दिली. या दोन्ही आराखड्यास मंजुरी दिल्यानंतर आज माझ्या कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये मी अंबाबाईला आणि ज्योतिबाच्या इथे ह्या आराखड्याचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं असेल तर ज्योतिबा देवस्थानाचं मूळ रूप जे पण आहे ते कायम ठेवून अशा पद्धतीने आमच्या सगळ्या टीमनी हा 2 वर्ष त्याच्यावर मेहनत घेऊन पूर्ण रिसर्च करून त्यांनी हा आराखडा तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये मंदिराचं आणि आजूबाजूच्या परिसरामधलं जे पण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आज आलेली आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे देवस्थानाचा मला असं वाटतं की पुनर्विकास, पुनर्विकास नाही म्हणत तर जीर्णोद्धार तसं. आणि अहिल्याबाई होळकरांचंच मेन तर हे होतं की त्यांनी मंदिराचे जीर्णोद्धार केले आणि त्यांच्याच जयंतीच्या निमित्ताने हे आराखडे मंजूर झालेले आहेत. त्यामुळे भावी याच्यामध्ये हे एक मोठं तीर्थस्थान म्हणून उदयास येईल याची आम्हाला 100% खात्री आहे. आणि राज्य शासनाचे पण त्यानिमित्ताने एक राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून पण आभार मानते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.